भारत हा विकसनशील देश आहे, पण जर तो विकास निसर्ग आणि वन्यजीवांच्या अस्तित्वासाठीच धोकादायक ठरत असेल तर असा विकास काय कामाचा? हो ना? आताच 17 डिसेंबरला नागपूरजवळ दारुगोळा बनवणाऱ्या सोलार एक्सप्लोझिव्ह फॅक्टरीमध्ये फार मोठा आणि भयानक स्फोट झाला होता, ज्यामध्ये 6 महिला आणि 3 पुरुष मृत्युमुखी पडले. विशेष म्हणजे या कारखान्यांसाठी राज्य सरकारने वन्यजीवांचा वास असणारे राखीव क्षेत्र दिले होते. इतकंच नाही तर याच जिल्ह्यामध्ये आणखी काही प्रकल्पांसाठी वनजमिनीचा प्रस्ताव सरकार मंजूर करू शकतं असा देखील अंदाज आहे. हीच स्थिती अन्य ठिकाणी देखील आहे. मात्र याच जंगलात वन्यजीवांचा देखील अधिवास आहे आणि त्यांच्या जीवाला देखील धोका होऊ शकतो, हा विचार बहुधा सरकार करत नाहीये. वन्य प्राण्यांचे भ्रमण मार्ग खंडित होत आहेत, कारखान्यातून बाहेर पडणाऱ्या विषारी वायूमुळे त्यांच्या जीवाला सुद्धा धोका होतोय आणि पर्यावरणाचा देखील ऱ्हास होतोय, ही गोष्ट वेगळीच. तर राखीव वनक्षेत्रामधल्या प्रकल्पामध्ये असुरक्षित काय आहे या विषयाअंतर्गत आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी संयम देशमाने स्वागत करतो तुमचं BaiManusमध्ये. संरक्षित क्षेत्र किंवा पर्यावरण संवेदनशील क्षेत्रामध्ये प्रकल्पांना मान्यता देताना विशेष काळजी घ्यावी लागते. समितीच्या बैठकीमध्ये येणाऱ्या प्रस्तावांपैकी साधारण 40% प्रकल्पांसाठी त्या क्षेत्रावर जाऊन स्वतः त्या क्षेत्राची पाहणी करणं अति आवश्यक असतं. मात्र आजकाल ऑनलाईन जमाना सुरू आहे, त्यामुळे ऑनलाईन कागदपत्र तपासणीवर अधिक भर देऊन क्षेत्रावरील प्रत्यक्ष भेट टाळल्या जात आहे. परवानगी देताना त्या संपूर्ण क्षेत्राची पाहणी करून तेथील वन्यजीवनाचा आढावा घ्यावा लागतो. कोणकोणत्या प्रकारचे प्राणी, कोणकोणत्या प्रकारचे झाडे तिथे आढळतात, प्रकल्प सुरू केल्यावर या प्राण्यांना काही धोका होऊ शकतो का, याचा पर्यावरणावर कशा प्रकारे दुष्प्रभाव पडू शकतो, या सर्व बाबी लक्षात घेऊनच तिथे प्रकल्प सुरू करता येतो. या सर्व बाबी लक्षात न घेतल्यामुळं पर्यावरण असंतुलनाचा फटका बाकीच्या देशांप्रमाणे भारतालाही बसत आहे. नागपूर जिल्ह्यातील सोलार एक्सप्लोझिव्ह फॅक्टरीसाठी सोपवल्या गेलेल्या वनक्षेत्रामध्ये वाघ, बिबटा, लांडग्यासह इतरही वन्य प्राण्यांचा अधिवास होता. तर कोल्हापूर जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पश्चिम घाटातील पर्यावरणीय दृष्ट्या संवेदनशील क्षेत्राला लागून असलेले 60 हेक्टर वनक्षेत्र बॉक्साईट खाणीसाठी वापरण्यास केंद्रीय वन्यजीव मंडळाने तत्वतः मंजुरी दिली आहे आणि आणखी 5 खाणी याच परिसरात प्रस्तावित आहेत. खाणींना आधीच 2019 मध्ये पहिल्या टप्प्यातील वनमंजुरी मिळाली आहे, दुसऱ्या टप्प्यात तत्वतः मंजुरी देण्यात आली आहे. हे सर्व पाहून भारत अजूनही सावध झालेला नाहीये हे दिसून येत आहे. आता या सर्वांमध्ये वन्यजीवांची हेळसांड कशा प्रकारे होत आहे ते आपण पाहूया. या वन जमिनी प्राकृतिक विविधतेला आधार देणाऱ्या असून घनदाट जंगलांनी वेढलेल्या आहेत. या ठिकाणी रानगवे, बिबटे, कोल्हे, वाघ, लांडगे यांसारखे वन्य प्राणी वास्तव्य करतात. कारण वन्यजीवांचा वास आता संरक्षित किंवा वन्यजीव क्षेत्रापुरताच मर्यादित राहिलेला नाहीये, तर तो प्रादेशिक वनविकास, राखीव वनक्षेत्र अशा सर्वच ठिकाणी आहे.
बरेचदा वन्यजीवांचे भ्रमणमार्ग या वनक्षेत्रातून गेलेले आहेत. त्यामुळे ही वनजमीन प्रकल्पांसाठी किंवा इतर वनेतर कामासाठी वापरला गेली तर वन्यजीवांचा अधिवास, त्यांचे साथीदार, त्यांचा स्थलांतर मार्ग देखील विस्कळीत होतो आणि त्यामुळे नव्या अधिवासाच्या शोधातच त्यांचा अनेकदा अपघात देखील होतो. गावात किंवा शहरात प्राण्यांचा शिरकाव झाल्यामुळे नागरिकांवर हल्ला होण्याच्या घटना देखील आपल्या कधी कधी कानावर येतात. आता पाहूया या विकास कामांसाठी किती वनजमीन सरकारद्वारे वापरण्यात आली आहे किंवा या प्रकल्पांसाठी देण्यात आलेली आहे. अलीकडच्या 5 वर्षामध्ये मुंबई आणि कोलकाता शहराचे जेवढे क्षेत्रफळ आहे त्यापेक्षाही अधिक वनजमीन विविध विकास प्रकल्पांसाठी केंद्राने मंजूर केली आहे. गेल्या 5 वर्षामध्ये 88,903 हेक्टर वनजमीन गैरवनीकरणाहेतू दिल्या गेली. रस्ते बांधणीसाठी सर्वाधिक 19,424 हेक्टर, खाणकामासाठी 18,847 हेक्टर, सिंचन प्रकल्पासाठी 13,344 हेक्टर, विद्युत तारांसाठी 9,469 हेक्टर आणि संरक्षण प्रकल्पासाठी 7,630 हेक्टर जमीन देण्यात आली. 1 एप्रिल 2018 ते 31 मार्च 2023 या कालावधीत केंद्राने रेल्वे प्रकल्पांसह 25 पेक्षा अधिक प्रकल्प कामांसाठी वनजमीन देण्याचा निर्णय घेतलाय. 2016 ते 2020 या कालावधीमध्ये 3,830 प्रकल्पांना सुमारे 57,484.2 हेक्टर वनजमीन केंद्राकडून देण्यात आली आहे. मध्य प्रदेशात सर्वाधिक 458 प्रकल्पांसाठी 9,234.53, ओडिशामध्ये 64 प्रकल्पांसाठी 9,982.09, तेलंगणामध्ये 49 प्रकल्पांसाठी 7,571.21, तामिळनाडूमध्ये 14 प्रकल्पांसाठी 70.81, तर अरुणाचल प्रदेशामध्ये 9 प्रकल्पांसाठी 4,983.09 हेक्टर वनजमीन देण्यात आली आहे. अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रात देखील प्रकल्पांसाठी वनजमीन देण्याचे प्रमाण फार वाढले आहे. 2008-9 ते 2022-23 या 15 वर्षाच्या कालावधीमध्ये 3 लाख हेक्टरपेक्षा अधिक वनजमीन अतिरिक्त कामासाठी देण्यात आली आहे. पंजाब हे राज्य वनेतर कामासाठी वनजमीन देण्यात पहिल्या क्रमांकावर आहे. गेल्या 15 वर्षामध्ये या राज्याने म्हणजेच पंजाब राज्याने 61,318 पेक्षा जास्त जमीन मंजूर केली आहे. मध्य प्रदेश हे राज्य दुसऱ्या क्रमांकावर असून या राज्याने 40,628 पेक्षा जास्त, तर ओडिशा हे राज्य तिसऱ्या क्रमांकावर असून या राज्याने 28,321 हेक्टर वनजमीन वनेतर कामासाठी देण्यात आली आहे. पर्यावरण असंतुलनाचा फटका इतर देशासह भारतालाही बसत असल्याचं चित्र गेल्या काही वर्षापासून आपल्या समोर वाढत्या नैसर्गिक संकटातून येत आहे. अशातच केंद्रीय वन्यजीव मंडळाने संरक्षित क्षेत्र व पर्यावरण संवेदन क्षेत्रातील प्रकल्पांचे निकष डावलून मंजुरी देण्याचं धोरण अवलंबले आहे. हे आपण बघितलं. येत्या काळासाठी ही एक मोठी धोक्याची घंटा आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बाई माणूसच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.